हॅलो गाईड, मी सिया, गुड मॉर्निंग. तर आईचं आणि अतुल मामाचं चेंज आहे बाहेरचं, तुम्हाला दाखवते. चला बॅक कॅमेराने बघा, इथं लाकडं होती ते कुठे गेली तुम्हाला सांगते. चला सरप्राईज आहे. काय करताय?
हे लाकडं आम्ही तोडून जळण करून ठेवा लागलोय.
हे जळण आहे ते सगळं बारीक तोडून आमच्या जळणाच्या खोलीत ठेवणार आहे.
खोलीत ठेवा.
हे बघा, विहानला विहानला मी इथं भीती घालते. माझी भीती झाली, आता विहानची भीती आल्या. इकडं सकाळचंच चालू आहे, काय काम नाही काय नाही, नुसतं हेच घेऊन बसायचं रात्र सकाळ.
काय करायचं, पावसाच्या आधी म्हणलं जळण भिजल्यावर मग आपल्याला चूल
मग पावसाळ्यात भिजल्यावर कुठं वाळू घालणार, कुठं वाळू घालणार? आणि ऊन कसं ऊन येतंय का पावसाळ्यात?
आणि भिजल्यावर मग जळण
मग काय करायचं? म्हणजे बोला. तर गार गार पाण्याने नाचेल का मग? थंड पाऊस पडायला लागल्यावर पाणी किती गार असतं, थंड वाजते. मग त्यावेळी काय करायचं?
गरम
गरम कसं करणार कप हे भिजल्यावर पावसानं? हम्म सांग.
सगळं असते बाहेरच्या बाहेर.
हम्म
ते इकडे आता तुला कॅमेरा लावून देतो इकडे.
हा या. बघा आता माझी चटणीचा मसाला भाजायची तयारी चालू आहे. दोन दिवस मिरच्या निवडून घेतल्या, पाच किलो मिरच्या होत्या. आणि मीठ, मिरच्या, मसाला निवडून वा वाळवून ठेवला सगळा स्वच्छ. मीठ पण निवडून वाळवून कडक ठेवलं आणि मिरच्या पण निवडून वाळू घातल्या त्या. आणि आता हे मसाला भाजून जे जे बारीक करायचा मसाला ते बारीक करून घ्यायचा आणि जे मसाला नाही बारीक करायचा ते फक्त हलका हलका भाजून घ्यायचा बिगर तेलात. का की तेल टाकलं ना तर मग ते चटणीवाले डंकावर घेत नाहीत जास्त तेल झालं की. तर आता भाजून त्याला गार करून मिक्सरला बारीक वाटून घेणार. तर आता हे धनं पण एक किलो आहेत. आता हे पण भाजून गार करून मसाल्यात सगळं गोळा करून एक सारखं सगळं एक एक मसाला भाजून भाजून गार झाल्यानंतर डब्यात भरून ठेवणार आहे.
हे बघा काय तिकडं आईची आईचं भाजून ठेवायचं काय चालू आहे, मसाला भाजायचा चालू आहे.
मसाला भाजायला चालू आहे.
आणि आई म्हणूस परत मी इकडं देवाला स्वच्छ केलंय. इथं आता पा ह्या कपड्याने पाणी जरा लावलं बेसिंगचं आणि पुसून घेतली सगळं.
कपडा भिजवून घेतला आणि स्वच्छ पुसून घेतलं,
हां, आणि मग पहिला इथं ठेवलं हळद बट हळद आणि हळदी कुंकू.
हळदी कुंकू.
आणि बघितलं तर हात साखर नव्हती. आईला म्हणलं हात साखर दे. आता मग मग शेवटी पुसून काढला देवारा, खालचं नाही फक्त वरचं.
हा
तर संध्याकाळी तुम्हाला अगरबत्ती आणि दिवा लावून दाखवते. मला खूप आवडतं असं देवाची पूजा करायला. आणि उद्या तो हा देवाची पूजा करायला.
देवाची पूजा करायला, देवाची.
आणि उद्या मी फुलं चढवणार आहे आणि साखर आणि हळद हळदी कुंकू ठेवणार आहे आणि स आणि हे दि- दिवा अगरबत्ती लावणार आहे.
फुलं चढव,
आणि संध्याकाळी पण असं दुपारी दुपारी अ, दुपारी हां
फुलं दुपारी नाही, सकाळी करणार म्हणा. आज जरा उशीर झाला, पण उद्या सकाळी मी लवकर उठून मस्तपैकी देवाला स्वच्छ करणार.
हां आज फर्स्ट डे मी हा पुसून घेतलाय. जरा धुल्ला धुल्ला झाला ते जरा पण पुसून घेतलं. आणि मग आता उद्या तुम्हाला फुलं चढवताना, अगरबत्ती लावताना, कुंकू साखर ठेवताना, पुसून काढताना, हां पुस पुसून काढताना आणि सगळी पूजा केल्यावर तुम्हाला दाखवणार आणि संध्याकाळी पण दाखवणार दिवा अगरबत्ती लावताना.
म्हणजे सगळी पूजा सगळी पूजा व्यवस्थित केल्यानंतर तुम्हाला दाखवेल.
तर चला भेटूया संध्याकाळी. आता तुम्हाला सांगते, मम्मीने आज सगळं घर स्वच्छ करून घेतलंय आणि स्वच्छ करून घेतलंय, फरशी पुसली, दुकान पुसलं, सगळं पुसलंय. आम्ही आम्ही रोजच करतो असं. पण बाबा काल आले होते, काल काल गावाकडनं त्यांनी गावाला गेले ते तुम्हाला माहीत होतं. तर त्यांची कपडे धुतली सकाळी. आणि काही असं सकाळच्या उन्हात चालते चालते पण दुपारच्या उन्हात नाही चालत, ते कवलं ऊन नसते. सकाळचं कवलं ऊन असते पण हे सकाळच्या उन्हात कवलं ऊन असते म्हणून टाकते मी. हा सगळा सगळा कट्टा दिसतोय तुम्हाला, तर सगळा धुवून टाकला बघा. आणि हा परवा दिवशी लाकडं जी होती ती तिकडं नेली आणि स्वच्छ हे पण झाडलं. तर चला संध्याकाळी भेटूया.
तर बघा, हे एक किलो धना आणलं, पाच किलो मिरची आहे. मग जास्त म्हणजे मसाला कसा तिथं मसालेवाल्यांना माहीत असतंय पाच किलो मिरचीला किती घालायचा मसाला. तर त्यांनी आम्हाला विचारलं की मसाला किती मिरच्या कि किती किलो मिरच्याचा करणार आहे चटणी, तर त्या हिसाबने त्यांनी मसाला दिला आहे. तर आता हे एक किलो धनं, एक किलो खोबरं आहे आणि बाकीचा मसाला पण भरपूर आहे. आता बघूया चला, हळूहळू भाजून सगळं आज गार करून डब्बा भरून ठेवते, मग उद्या लवकर चटणी करायला निघून जाणार. आणि उन्हाळ्यात दिवस आहे रे आणि शेवटचा महिना राहिलेला आहे आणि गर्दी लई असते तिथं, वीस वीस किलो तीस तीस किलो दिवसाची चटणी असते. मग माझा नंबर आता कधी लागतोय बघूया. आता रात्रीच ठेवायला लागणार नेहून मसाला, आपलं मिरच्या आणि मीठ तरी ठेवायला लागणारच आहे. तर चला.